अखिल भारतीय भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली सोमवारी निघालेल्या बुद्धभूमी बचाव मोर्चाने आजपर्यंतच्या सर्व मोर्चाचे रेकॉर्ड ब्रेक केले. 1.5 लाखापेक्षा जास्त बौद्ध अनुयायांच्या या मोर्चाने शहर दणाणले. जनसमुदायाने अखेरपर्यंत शांतता आणि संयम राखल्यामुळे पोलीस प्रशासनासह सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. बुद्ध लेण्याच्या पायथ्याशी असलेल्या बुद्धभूमीतील विपश्यना विहार, बुद्ध भिक्खूंच्या कुटी व अन्य परिसर हा विद्यापीठाच्या जागेबाहेर आहे. तरी या परिसराला अतिक्रमण समजून ते काढण्याबाबत प्रशासनाने नोटीस बजावली होती. त्यामुळे बुद्ध अनुयायी संतप्त झाले आणि भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली महामोर्चा काढला. विचारमंचावर पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी विभागीय आयुक्ताच्या वतीने जाऊन भिक्खू संघाचे निवेदन स्वीकारले. यावेळी बगाटे म्हणाले, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, मनपाचे आयुक्त जी श्रीकांत यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसोबत हा परिसर नियमित करण्याविषयी चर्चा केली. त्यांनी होकार दिला असून अन्य मागण्याबाबत शासन सकारात्मक विचार करत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची 3 महिन्याची उवाळणी बनावट कागदपत्रे करून लाडक्या भावाच्या खात्यावर जमा करून त्याच्याकडून वसूल करण्यात आलेल्या रकमेचा अपहार केला. अपहार करणाऱ्या सचिन थोरातच्या भावावरही मराठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. CSC केंद्रात एक चिठ्ठी पोलिसांना आढळली. त्यामध्ये ज्या लोकांनी कागदपत्रे हेराफेरी केली त्यांची नावे असून हा आकडा 65 असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत यांनी सांगितले. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये ST प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी राज्यभर आंदोलन सुरू असताना सोमवारी या आंदोलनाला बळकटी देणाऱ्या दोन घटना घडल्या. सुधाकर शिंदे समितीने आपला अहवाल सरकारला सादर केला, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री येथील खिल्लारी कुटुंबातील 6 जणांनी काढलेले धनगर जातीचे दाखले राज्य सरकारने रद्दबातल ठरविले. पुढील महिन्यात होऊ घातलेली विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक लक्षात घेऊन राज्य सरकारने सर्व सहकारी संस्थांना निवडणुका स्थगित केल्या आहेत. या निवडणुका 31 डिसेंबर 2024 पर्यंत पुढे ढकलण्यात आल्या असून सहकारी विभागाने सोमवारी या संदर्भात आदेश जारी केला. मात्र या निर्णयातून 250पेक्षा कमी सदस्य संख्या असलेली गृहनिर्माण संस्था, न्यायालयाने निवडणूक घेण्याचे आदेश दिलेल्या संस्था व निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ज्या संस्थाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष निवड बाकी आहे अशा संस्थांना वगळण्यात आले आहे. उद्योगपती रतन टाटा यांना सोमवारी ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याच्या बातम्या व्हायरल होत होत्या. मात्र त्यांच्या वतीने ते नियमित वैद्यकीय तपासणीसाठी दाखल झाल्याचे स्पष्ट करण्यात आले. चारचाकी वाहन निर्मितीत जागतिक पातळीवरील नामांकित टोयोटा किर्लोस्कर मोटर्स कंपनीने सोमवारी दिनांक 7 ऑक्टोबर बिडकीन DMICमध्ये 21,000 कोटी रुपयाची गुंतवणूक करण्याच्या घोषणेवर शिक्कामोर्तब केले. कंपनीच्या मागणीनुसार सोमवारी ऑरिक सिटीने कंपनीला 827 एकर जमीन देयपत्र पाठवले. त्यामुळे उद्योजकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. पेसा कायद्याअंतर्गत वन विभागातील 882 वनरक्षकांची भरती येत्या 2 दिवसात करण्याची कसरत वन विभागाला करावी लागणार आहे. वनरक्षकांच्या पदासाठी निवड झालेल्या उमेदवारांना 25 किलोमीटर तर महिलांना 16 किमी चालणे बंधनकारक केलेले आहे. शहरात सुरू असलेल्या शासकीय कामाच्या ठेकेदाराकडून निष्काळजीपणा केला जात आहे. वारंवार बजावूनही एकाही कामाची NOC वाहतूक पोलिसांकडून घेतली नसल्याचे निदर्शनास आले आहे. भर रस्त्यात कुठल्याही वेळेत काम करणे, साहित्य ठेवून आवश्यक उपाययोजना करत नसल्याचे दिसते. परिणामी गेल्या 2 महिन्यात 5 नागरिकांचे जीव गेले. विशेष म्हणजे मनपाने दिलेल्या कंत्राटदार कंपनीमुळे मृत्यूची ही दुसरी घटना आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात मुंबईच्या एकनाथा, बारामतीच्या अजितदादा, नागपूरच्या देवेंद्रा गुंठेवारी रद्द करा अशा घोषणा सोमवारी संग्रामनगर बायपास पुलाखाली गुंठेवारी आंदोलन सुरू होते. मराठवाड्यातील 20 संस्थांसह राज्यातील 106 शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांना ITIंना समाजसुधारक आणि सामाजिक क्षेत्रातील योगदान देणाऱ्या व्यक्तिमत्वाची नावे देण्याचा निर्णय नुकताच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला.